नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. Delhi मधल्या स्फोटाच्या ज्या बातम्या आल्या आणि त्या बातम्यामधून सुद्धा परत तोच पुरोगामी डावा लिब्रांडू अजेंडा कसा हे चालवतात बघा. मी तुम्हाला फोटो दाखवतो त्या बातमीतला. आता हे जे आहे फरीदाबाद पुलवामा स्फोटाचे धागेदोरे असं म्हणत असताना मी फक्त आता त्या वर्तमानपत्राचं कॉपीराईटमुळे हेडिंग फक्त तुम्हाला म्हणजे त्याचं नाव दाखवत नाही, स्क्रीनवरती पण दाखवतो. ह्याच्यामध्ये खाली शीर्षक असं आहे की मुद्दाम एक जाळीदार टोपी घातलेला वयस्कर माणूस, म्हणजे तो मुसलमान हे कळावं, स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नौमानच्या त्याचा मृतदेह ताब्यात घेऊन शोक करणारे त्यांचे कुटुंबीय, असं त्याचं हेडिंग आहे. दैनिक सकाळनी पहिल्या पानावरती मोठा करून हा फोटो छापलेला. का हो? तुम्हाला ठरवून ठरवून त्या स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्या मुसलमान कुटुंबियाचा फोटो का छापा वाटला? बाकीचे जे मृत्युमुखी पडलेले त्याच्यापैकी कोणाचा काहीतरी संदर्भ विचारून किंवा त्यांच्या कुटुंबियांना भेटून त्याच्या बाबतीत का नाही काही लावावं वाटलं? आणि वरती जेव्हा पुलवामाशी धागेदोरे जोडलेले आहेत, हे सगळे मुसलमान कसे आहेत? ज्या पद्धतीने काश्मीरमध्ये धरपकड चालू होती, देशभरामध्येच धरपकड चालू होती, त्याच्यातला एक भाग आहे हा. हे जे कोणी आहेत हे सगळे, आता ते सगळ्या गोष्टी एक एक समोर येतील, मी त्याच्यात जात नाही, पण हे अजेंडा कसा राबवतात बघा. सगळ्यात मोठी अडचण जर काय असेल माहिती का, की ज्या पद्धतीचा कट्टरतावाद मुसलमानांनी जगभरामध्ये, फक्त भारतातलं म्हणत नाही, चालवला आहे, त्याला पांघरून घालणारे लोक आज पण कसे आहेत. मी तुम्हाला दोनच मुद्दे फक्त स्पष्ट करतो या विषयातले वेगळे, जे वारंवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा सलमान रश्दीचं गाजलेलं पुस्तक सटॅनिक व्हर्सेस असो किंवा अगदी आता सलमान तासीरचा मुलगा आतिश तासीर, त्यांना त्याच्या पुस्तकातले एक वाक्य असं, आपल्या पत्रकार तवलीन सिंगचा पोरगा, की इस्लामचा जिहाद आधुनिकतेशी आहे, म्हणजे नवीन तंत्रज्ञानाची अशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा मी तुम्हाला रेफरन्स देतो की त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये क्लिअर कट सांगितलेलं होतं की इस्लाममध्ये जो बंधुभाव आहे तो इस्लामच्या अनुयायांपुरता आहे, इस्लामेतरांशी इस्लामच्या अनुयायांची वागणूक ही अतिशय क्रूर आहे, कधीही सहिष्णू राहिलेली नाही. म्हणजे दोन ज्या सगळ्यात मोठ्या अडचणी इस्लामच्या बाबतीत, नंबर एक, त्यांचं कुठल्याही देशावरती प्रेम नाही, त्यांच्या ज्या निष्ठा आहेत त्या इस्लामशी बांधील आहेत, देशाशी नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न करा, जो कोणी तथाकथित कट्टर सच्चा मुसलमान असेल तो त्या देशावरती प्रेम करू शकत नाही. हे त्यांच्या कुराणमध्ये, त्यांच्या धर्मग्रंथातली शिकवण आहे.
पण हे आपल्याला लपून ठेवायचे, ह्याच्यावरती डोळेझाक करायची आणि गंगा जमनी तहजीबच्या नावानं तुणतुणं वाजवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इस्लामेतर जे कोणी आहे सगळे, त्याच्यामध्ये मी फक्त हिंदूचा मुद्दा घेत नाही, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, बाकीचे सगळे असो जगभरातले किंवा ज्यू असो, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये इस्लामची वागणूक ही क्रूरतेची असहिष्णूच आहे. एक दोन नव्हे अशा 36 आयत ज्या कुराणमध्ये आहेत की ज्या रद्द करा, बाजूला ठेवा, सटॅनिक म्हणजे ह्या सगळ्या सैतानाच्या आयत आहेत. ही सगळ्यांनी मांडणी केलेली, सलमान रश्दी असो किंवा भारतातले जे नंतर पूर्वाश्रमीचे हिंदू मुसलमान झाले ते आता परत हिंदू झाले, त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की ह्या आयत ह्या आम्हाला आमच्या धर्मग्रंथामधून ज्या मिळतात त्या आम्हाला जी शिकवण देतात ती घातक आहे आधुनिक काळामध्ये. यांना सैतानाच्या आयत म्हणतात की ह्या 36 आयत काढा. तर आपल्या सुप्रीम कोर्टाने शेपूट घातली, हात वरती केला, आम्ही त्यात पडत नाही टाकलं, ती याचिका रिजेक्ट करून टाकली. काय करायचं आता? म्हणजे ज्या धर्मग्रंथ तुम्हाला असं सांगतो आहे, गुस्ताखे रसूल की एक ही सजा सर तन से जुदा, म्हणून त्या अजमेरमधल्या त्या कन्हैयालाल ह्या शिंप्याचं डोकं छाटल्या गेलं. कशामुळं? दुसऱ्या कुठल्या कारणानं, दुसऱ्या कुठल्या यानं का नाही हत्या झाली? डोकं छाटून का हत्या झाली? कारण तसं कुराणमध्ये लिहिलेलं आहे. गुस्ताखे रसूल की एक ही सजा सर तन से जुदा म्हणल्यामुळे सर तन से जुदा करायला हे पुढे धावले. मी त्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना वैयक्तिक पातळीवरती दोष देत नाही. त्यांची कन्हैयाकुमारशी, कन्हैयालालशी जर काही वैयक्तिक दुश्मनी असली असती तरी विषय वेगळा होता. पण केवळ नुपूर शर्मा यांनी ज्या पद्धतीने त्यांच्याच हदीसमधल्या आणि कुराणमधल्या आयतांचा संदर्भ सांगितला म्हणून तिला गेले कित्येक वर्षांपासून पूर्णपणे नजरबंदीमध्ये राहावं लागतं आहे, नजर कैदेत राहावं लागतं आहे. आणि तिला समर्थन केलं म्हणून कन्हैयालालची तुम्ही हत्या केलेली. परत परत सांगतो की ह्याचं मूळ प्रत्यक्ष इस्लामच्या शिकवणीत दडलेलं आहे, ज्याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. एक तुम्हाला अजून छोटं उदाहरण सांगतो. अभ्यास वगैरे सगळं जाऊ द्या, मी ज्या गावातून येतो, माझं मूळ गाव परभणी, तिथे सगळ्यात मोठं ही जी घटना असते तुरत पिराचा उरूस भरतो, आता फेब्रुवारी महिन्यात असतो. नेहमी त्याच्या बातम्या, हे मी आधी सांगितले, आत्ता उदाहरण सांगतो, किंवा आत्ता जिथून मी हा Video करतोय तो शहानूर मिया दर्ग्याचा परिसर आणि परभणीचा तुरत पिराचा परिसर, या दोन्हीच्या जेव्हा उरूस भरतात तेव्हा बातम्या काय असतात वर्तमानपत्रात? शहानूर मिया दर्गा उरूस राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक, तुरत पिराचा उरूस राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक. आणि या ठिकाणी मुसलमानांच्या बरोबर हिंदू कसे जातात, हिंदू नवस कसे बोलतात, पिराला नवस कसे बोलतात, पिठलं भाकरीचा नैवेद्य, आणि इथं न्याज म्हणजे गुळामध्ये शिजवलेला नारळी भात.
ह्याचा कसा नैवेद्य आणि तिथले पुजारी पण कसे हिंदू आहेत, कौतुकानं बातम्या येतात. ओके, आपण वाचतो, लहानपणापासून वाचत आलो. माझ्या प्रत्यक्ष घरामध्ये परभणीच्या पिराला केलेला नवस आहे आमच्या आजीनी, काकांचं काहीतरी पोटाचं काहीतरी विकार होता म्हणून. आता उलट मला सांगा, आता मी जिथं बसलेलो आहे त्याच परिसरामध्ये सातारा परिसर आहे, तो छत्रपती संभाजीनगरला लागून असलेला, तिथे खंडोबाचं मोठं मंदिर आहे आणि एक प्राचीन मंदिर वरती डोंगरामध्ये सुद्धा आहे. त्याची आता चंपाषष्ठीला मोठी यात्रा भरते. का नाही हो एक सुद्धा वर्तमानपत्र बातमी देत? चंपाषष्ठीची यात्रा म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे आणि हिंदूच्या बरोबरीनं ते गुळ खोबरं आणि भंडारा उधळण्याची परंपरा मुसलमान पण पाळतात. का नाही एखादी बातमी येते अशी? हिंदूंनी कसे रोजे ठेवले, राष्ट्रीय एकात्मता कसे आहे, तो एक छोटासा मुलगा दाखवायचा, एक हिंदू पोरगा मुसलमान पोराच्या डोक्यावर आवर्जून पांढरी जाळी दाखवायची आणि ते फोटो वर्तमानपत्रात छापायचे. चांगली गोष्ट. एक फोटो मला दाखवा की हा मुसलमान पोरगा आहे अहमद नावाचा आणि त्यानं नवरात्रीचे उपवास ठेवलेत आणि त्यानं उपवास ठेवले म्हणून त्याचं कौतुक आणून कोणीतरी त्याचा हिंदू मित्र करतोय, असा एक फोटो आहे का? एक कधीतरी पाहिला तुम्ही? इथली कर्णपुऱ्याची यात्रा भरते नवरात्रामध्ये एवढी मोठी, एक तरी बातमी तुम्ही कधी बघितली का? कर्णपुऱ्याची यात्रा म्हणजे हिंदू राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे आणि हिंदूंच्या बरोबरीनं मुसलमान पण देवीचं दर्शन घ्यायला गर्दी करतात. नाही, तसं ते असणार पण नाही. हे जे ढोंग आहे ना, हे ह्याच्या सगळ्याच्या मुळाशी लक्षात घ्या. बरं, आता जे पकडलेले ते सगळे उच्च विद्या विभूषित आहेत, शिकलेले नाहीयेत, परिस्थिती काय हालात का मारा बेचारा, गरीब शिक्षकाचा मुलगा, हे सगळे जे वर्णन केलेत ना अतिरेक्यांच्या बाबतीमधले. मग आता हे कोण आहेत? ओसामा बिन लादेन कोण होता हो? उच्च विद्या विभूषित होता ना, सिव्हिल इंजिनियर होता ना. ह्याचं जे मूळ आहे, जी कॅन्सरची गाठ आहे, किंवा आम्ही जे नेहमी उदाहरण सांगतो मुल्ला नसरुद्दीनची गोष्ट, अंगणामध्ये अंगठी शोधत बसले आणि जेव्हा कोणी विचारलं अंगठी कुठं हरवली तर जंगलात. मग जंगलात का नाही शोधत? ते फार मुश्किल आहे. मुळात इस्लामचा प्रश्न इस्लाममध्ये सुधारणा कशा झालेल्या नाहीत हा आहे, त्या सुधारणा का नाही करायच्या, ते कोणी कराव्यात? मग काय करायचं? मग इकडे हिंदूंनाच बडवा, मग इकडे असे फोटो छापा. त्या स्फोटामध्ये मुस्लिम मेले, पहलगामच्या त्या हल्ल्यामध्ये कोण गेलं होतं? त्याच्यातला एक मुसलमान त्या सगळ्या झकाझकीत चुकून मेला, म्हणजे नाव विचारून, कपडे काढून, तपासून हिंदू हे समजून मारलेला असताना एक मुसलमान मेला तर त्याच्या बातम्या मोठ्या केल्या त्यांनी. म्हणजे ही जी मानसिकता आहे ती सगळ्यात पहिले त्याचं काहीतरी करायला पाहिजे. पहिले शस्त्रक्रिया या मानसिकतेची, या कॅन्सरची गाठ पहिले काढली पाहिजे. इस्लामची शिकवणूक हीच मुळात सदोष आहे. हे जोपर्यंत मान्य करणार नाही, स्वतः सलमान रश्दी सारख्या मुसलमान लेखकांनी लिहून सुद्धा तुमचे डोळे उघडत नाहीत, आम्ही दलवाईसारख्या आपल्याकडच्या मुस्लिम विचारवंतांनी, सुधारकांनी लिहिलेलं सुद्धा आम्हाला वाचायचं नाही. तेव्हा त्याच्याबरोबर असलेले सगळे आता Congress बरोबर जाऊन मुसलमानांचं लांगुल चालन कसे करतात, भाऊ तोरसेकरांनी सप्रमाण सांगितलं. हे भालचंद्र मुणगेकर बाकीचे सगळे कसे तेव्हा सुधारणावादी होते, पण आता कसे मुस्लिमांचं लांगुल चालन करायला लागलेले आहेत. किंवा आत्ताचं उदाहरण आहे, हक नावाचा जो शहाबानोच्या प्रकरणावरचा आलेला चित्रपट आहे त्याच्यावरती बॅन करा असं ट्विट राहुल गांधींनी केलेलं. 7 तारखेपासून तो चित्रपट रिलीज झालाय, प्रदर्शित झालेला आहे. आणि त्या चित्रपटाच्या विरोधामध्ये कोण हे करायला लागले, हे सगळे तथाकथित पुरोगामी. आणि जेव्हा की तो चित्रपट त्या महिलेच्या हक्कासाठी कसा आहे सगळ्यांना ते माहिती आहे प्रकरण. आज हे जे हल्ले झालेले आहेत त्याला सपोर्ट करणारे, पाठिंबा देणारे, पुन्हा हे हल्ले म्हणजे कसं काही मोजक्या दहशतवाद्यांनी कसे केलेत, पण दहशतवादाला धर्म नसतो. हे जे सगळं ढोंग करणाऱ्यांनी पहिले लक्षात घ्यावं, ही कॅन्सरची गाठ, ही हरवलेली अंगठी मुस्लिम कट्टरतावादामध्ये आहे. जोपर्यंत तुम्ही त्याला हात घालणार नाही, जोपर्यंत इस्लाममध्ये सुधारणा करणार नाही, जोपर्यंत ह्या सटॅनिक वर्सेस सैतानाच्या आयात घालणार नाहीत, म्हणजे मुळातच ते शिक्षण धर्माच्या धर्मग्रंथातून दिल्या गेलेलं असल्यामुळे जो कोणी तो प्रत्यक्ष सरतनसे जुदा म्हणत कुणाची हत्या करतोय त्याला आपण गुन्हा करतोय वाटतच नाही, कारण की त्याला त्याच्या धर्मग्रंथांनी तसं सांगितलेलं आहे. इस्लामेतर जगाशी कसं वागायचं ही जी अतिशय दोषास्पद, वाईट, घृणास्पद अशी शिकवण प्रत्यक्ष इस्लाममध्ये आहे, जोपर्यंत ती दुरुस्त होत नाही तोपर्यंत आपण बाकी किती बोललं तरी काही फरक पडणार नाही. तुम्हाला ती कॅन्सरची गाठ काढावी लागेल, ज्या जंगलात ती अंगठी हरवली तिथंच जाऊन ती शोधावी लागेल, तरच ती सापडेल आणि काही करता येऊ शकेल. आणि त्याला पाठिंबा देणारे, म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला तो फोटो दाखवला की जाणीवपूर्वक त्याच्यात मृत्युमुखी पडलेल्या मुसलमान त्याच्या कुटुंबियांना दाखवायचं, ती जाणीवपूर्वक पांढरी जाळीची टोपी दाखवायची, ती दाखवली नसती तर कळलं पण नसतं ना तो कोण येते. ही जी मानसिकता आहे पहिल्यांदा तिच्यावरती हल्ला चढवावा लागेल, पहिल्यांदा हा जो दोष येतो तो दुरुस्त करावा लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.